डिस्ट्रीब्युशन करायचं. राहिला प्रश्न शिंदे गटासोबत, म्हणजे शिंदे शिवसेनेसोबत, त्याच्याबद्दल वैचारिकता आमची फार चांगल्या प्रकारे प्रकारे मिळते आहेत. त्यांनी अजूनही त्यांची विचारधारा शिवसेनेसोबत, हिंदू विचारधारेसोबत अबाधित ठेवलेली आहेत आणि त्या प्रकारे ते कामसुद्धा करतायत. आणि कोणत्याही प्रकारचे मोठे डिस्प्यूट झालेले नाहीत, वैचारिक डिस्प्यूट झाले नाहीत. हायर लेवलला कदाचित मिनिस्टर लेवलला काही थोडेफार डिस्प्यूट झाले असतील. आणि सगळ्यांचा बालेकिल्ला सुद्धा सगळ्यांना माहीत आहे की विदर्भ हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे, पश्चिम maharashtra शिवसेना पश्चिम घड्याळाचा म्हणजे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे आणि मुंबई आणि आजूबाजूचा ठाणे आणि हा जो परिसर आहे हा शिवसेना आयदर उद्धव ठाकरे किंवा शिंदे गटांचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे त्यांच्या त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये त्यांना जास्त प्रतिनिधित्व देणं, प्राधान्य देणं हे स्वाभाविक आहे. आणि जेव्हा आपण युती करतो तेव्हा एक एक बेसिक रूल तयार केलेला जातो की जे जे स्टँडिंग आमदार आहेत त्यांना तर प्राधान्य देण्यात येईलच. अर्थात काही त्यात अपवाद असू शकतात की जे काही शंभर टक्के निष्क्रिय होते की ज्यांच्याबद्दल समाजामध्ये तेढ तेढा निर्माण झाला किंवा लोकांना निवडून येण्याची शंका फार कमी आहे, असे काही आमदार काही कारणास्तव किंवा हेल्थ ग्राउंडवर किंवा करप्शन ग्राउंडवर काही चार्जेस असतील किंवा ते निष्क्रिय असतील त्या ग्राउंडवर डिलीट केले जातील. पण मला असं वाटतं नव्वद टक्के जे आमदार स्टँडिंग आमदार आहेत त्यांना त्या त्या प्रकारे प्राधान्य दिलं जाईल आणि युतीमध्ये जे लढले असतील त्यांना ते प्राधान्य दिलं जाईल. अर्थात काही ठिकाणी.